Maval चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील उकसान येथील रायकर फॉर्म या ठिकाणी गाई, वासरं आणि बैल असे एकूण एकोणऐंशी जनावरं हे कतलीसाठी नेत असताना गोरक्षकांच्या लक्षात आल्यामुळं गोरक्षकांनी त्या पाच आयसरमध्ये असणाऱ्या एकोणऐंशी गाई, वासरं आणि बैलांना जीवदान दिलेलं आहे. तर प्रत्यक्षात या ठिकाणी गोरक्षक आहेत प्रवीण पाटोळे, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल नेमकं?
नमस्कार. आम्हाला माहिती भेटताच आम्ही गाडीच्या मागे गेलो. गाडीच्या मागे जाता आता गाडी थांबवण्यात आली. आम्ही काही मित्रमंडळ आमचे सगळे गोळा केले अं, याच्यावर व्हॉट्सअप ग्रुपतर्फे. तर सगळ्यांनी मिळून गाडी अडवली. एक गाडीनंतर आमच्या पाच ते सहा गाड्या आमच्या कालपासून लक्षात होत्या आमच्या गाड्या. तर आम्ही बाजूला घेतल्यानंतर अं, सगळे आम्ही मोजलेत. त्यानंतर कंप्लीट आम्ही चौकीला दिलेली आहे.
बरं, काय नाव तुमचं, काय सांगाल?
मी हिंदू राष्ट्र सेना मावळ तालुका संपर्क प्रमुख. आमचे गुरुवर्य गुरुमाऊली धर्मधुरंधर हिंदू तेज सूर्यमाननी श्री धनंजयभाई देसाई यांचा हिंदू राष्ट्र सेना या मार्फत आम्ही मावळ तालुक्यामध्ये कार्य करत असताना आत्ताच दोन दिवसापूर्वी मावळ तालुक्यामध्ये अ, कारवाई झाली. त्या कारवाईमध्ये तब्बल साठ ते सत्तर म्हशी ह्या पकडण्यात आल्या आणि आत्ताच लगेच आज ही दुसरी सर्वात मोठी कारवाई. त्या कारवाईमध्ये टोटल तीस वासरं, सेहेचाळीस गायी आणि तीन बैल पकडण्यात आले. अशी एकूण एकोणऐंशी जनावरं पकडण्यात आली. तर मावळ तालुक्यामध्ये ही सगळ्यात मोठी तस्करी होत असताना मी मावळ तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना व गोरक्षकांना आवाहन करीन की आपण जागृत राहून ह्या सर्व गोमातेचा असेल किंवा जे काही आपली मुख्य जनावरं आहेत त्यांचा जीव वाचव वाचवण्याचा आपण प्रयत्न करतोय. पण कुठेतरी आज हे जिहादी जे आहेत तस्करी करणारे हे वाढत चाललेले आहेत. तर यांच्यावरती बारकाईने लक्ष ठेवून गोरक्षण करणं ही आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. ती जबाबदारी सर्वांनी पार पाडली पाहिजे. आणि आमची एकच मागणी आहे की पोलीस बांधवांकडे आमची एकच मागणी आहे की यांनी ह्या कसायांवरती कठोरात कठोर कारवाई करावी की जेणेकरून पुढच्या वेळेस अशी कुठली घटना करताना हे कसाई दहा वेळा विचार करतील. आणि मुळात म्हणजे ह्या कसायांच्या गाडीमध्ये आता हत्यारं भेटलेली आहेत. तुम्ही आता पाहू शकता, फोटो व्हिडिओ आहेत, प्रूफ आहेत आपल्याकडे.
सर, ज्यावेळेस आम्ही गाड्या पाहिल्या त्यावेळेस यांना विचारण्यात आलं ड्रायव्हर लोकांना की सहा गाड्या त्यांच्या, पाच ते सहा गाड्या आहेत.
हत्यारं पकडली आहेत गाडीमध्ये.
यांना विचारण्यात आलं, हे एक सांगते की वाशीला जाणार आहे, एक सांगते वाशी.
मग या कसायांचा नक्की उद्देश काय होता, हेतू काय होता? गोरक्षकांवरती हल्ला करायचा उद्देश होता का यांचा? आणि कितीतरी गोरक्षक मारले गेलेले आहेत. मग शासन काय करतंय? शासनाची पण जबाबदारी आहे ना. हत्यारं भेटतात गाडीमध्ये म्हणजे काय, गोरक्षकांना जीव नाहीये?
सर, कोणी सांगते वाशी, यांचे सहा ड्रायव्हर आहेत, पाच ते सहा ड्रायव्हर. प्रत्येकाला विचारलं असता ते म्हणतात की आमचे आम्ही चाललो वाशीला, कोणी सांगते औरंगाबादला, कोणी सांगते आम्ही लातूरला, धाराशिवला. म्हणजे प्रत्येकांचे उत्तर वेगळे आले. तर त्याच्यावरती आम्हाला हे साध्य आलं की हे सगळा माल वेगवेगळ्या ठिकाणी चाललेला आहे.
अ, काय नाव तुमचं, काय सांगाल?
विजय मांडोळे. ज्यावेळेस त्यांनी गाड्या भरल्या, गाड्या या दुपारी तीन वाजता भरल्या होत्या त्यांनी, आणि गाड्या या ज्यावेळेस अंधार झाला त्या टायमिंगला यांनी एक एक गाडी बाहेर काढली. पहिल्यांदा गाड्या त्यांनी बब्बी ढाब्याला थांबवल्या, एक गाडी पाठवली. त्याच्यानंतर बाकीच्या गाड्या ज्यावेळेस आम्ही अ, स्वतः ड्रायव्हरांचे मोबाईल काढून घेतले, त्यांना मागच्या गाड्यावाल्यांना कळलं नाही की पुढची गाडी अडवली नाही, त्यावेळेस त्या गाड्या पुढं आल्या.
बरं. अ, काय नेमका प्रकार घडला, काय नाव?
प्रकार असा आला की दुपारी अ, माझं नाव चंद्रकांत बोंबले, हिंदू राष्ट्र सेना मावळ तालुका प्रमुख.
नाव नाव
आणि अ, दुपारी दोन वाजल्यापासून त्या गाड्या भरल्या होत्या, तर त्यांनी सात वाजेपर्यंत अंधार पडताना ह्या गाड्या बाहेर काढल्या, कारण यांचा उद्देश एकच होता, हे कुठेतरी क कतलीसाठी यांनी चालवल्या होत्या. तर त्यामुळं भरपूर आमचे गोरक्षकांचं कॉन्टॅक्ट झालं, त्याच्यामुळं हे मोठी सर्वात मोठी मावळ तालुक्यात कारवाई झाली.
बरं, काय नाव, काय सांगा?
माझं नाव अमित आसवले. जवळजवळ कंटिन्यूच महिन्या पंधरा दिवस, वीस दिवस, दहा दिवस असे कंटिन्यू कारवाई होत असतात आणि असंख्य जनावरं, गोमाता, गोवंश आपण अ, गोशाळेत सोडत असतो. पण त्याचा विषय असा आहे की आप प्रत्येकाने जर गो- ग- गाई प्रत्येकाच्या दारापुढे एक गाई, दोन गाई जरी ठेवल्या तरी ह्याची वेळ येणार नाही. म्हणजे गाई वाचतील, संगोपन होईल, त्यांची अ, कत्तल होणार नाही. शेतकऱ्यांनी पण समजून घेतलं पाहिजे की आपली गाय आपण आपल्या माईसारखी सांभाळली पाहिजे. उगाच तिला जनावरासारखा दराजा न देता आपल्या आपण जशी आईला सांभाळतो तशीच गाईला पण सांभाळली पाहिजे, एवढं मी सांगू शकतो यातून.
अ, वडगाव मावळ पोलीस स्टेशनमध्ये या कतलीसाठी जाणाऱ्या एकोणऐंशी गाई, वासरा आणि बैल हे यांना वाचवण्याचं काम करणारे जे गोरक्षक आहेत, अ, काय फिर्याद दिलेली आहे, काय नाव तुमचं?
फिर्याद व्हायची अजून चालू आहे फिर्याद.
बरं, तक्रार काय दिली?
आ, गुप्त माहितीनुसार आम्हाला एक माहिती मिळाली होती माहितीदाराकडनं की अशा अशा ठिकाणी एवढ्या एवढ्या गाड्या भरलेल्या, चार ते पाच गाड्या भरलेल्या, सहा गाड्या. त्या गाड्यांचा पाठलाग करत आम्ही गाड्या पकडून पोलीस स्टेशनला आणल्या. तर माहितीदार चालू आहेत म्हणजे.
तर वडगाव मावळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम होत आहे. गोरक्षण आणि गोसंवर्धन ही आपली जबाबदारी आहे. येणाऱ्या पिढीला जर देशी गोवंश आणि हे जर दाखवायचं असेल तर, तर त्याचं संरक्षण आणि संवर्धन करणं ही सर्वांची जबाबदारी आहे. पण गोरक्षक जीव धोक्यात घालून अशा ह्या गाड्यांना आडवे जातात. या कारवायामध्ये अनेक गोरक्षकांचा बळी गेलेला आहे. तर पोलिसांनी अ, नाक टोल नाका असेल तर अशा ठिकाणी ह्यांची चौकशी केली पाहिजे. जर गोरक्षकांनी जेव्हा विचारलं की हे कुठे चाललेले जनावर, त्यांच्याकडे एक पण असं समर्पक किंवा ठोस असं उत्तर नव्हतं. यावरनं गोरक्षकांना संशय आला की हे जे जनावर आहेत ही कतलीसाठी जात आहे आणि वडगाव मावळ पोलीस स्टेशनमध्ये या गोरक्षकांनी धाव घेऊन सर्व गाड्या आणि अ, यामध्ये गाई, वासरा आणि बैल जमा केले. तर प्रत्यक्षात आम्ही जे काही अ, ही जी गाई, वासरा आणि बैल आहेत ते हंबरत आहेत आणि त्यांना कशा पद्धतीनं नेण्यात आलेलं आहे, त्यांना चारा दिलेला आहे का, त्यांना पाणी पाजलेलं आहे का, तर आम्ही प्रत्यक्षात पाहणार आहोत.
तर या ठिकाणी जे गोरक्षकांनी वारंवार मावळ तालुक्यामधनं मुंबई पुणे महामार्गावरनं जे कतलीसाठी जे जनावरं जातात, या जनावरांना वाचवण्याचं काम करणारे गोरक्षक या ठिकाणी सज्ज आहेत. काय सांगाल नेमकं काय नाव?
नाही, हे बोलतो नाही, हे बोलतो नाही, इकडे घ्या.
तर बरेच कार्यकर्ते जे आहेत बोलायला कमी पण कामासाठी पुढे असतात. आता या ठिकाणी असणारे हे जे आयशर आहेत, या आयशरमध्ये जनावरं ही कोंबून कोंबून भरलेली आहेत. जरा बॅटऱ्या. तर अशा पद्धतीनं ही जनावरं आहेत. तर अशा पद्धतीनं ही खचाखच अशी जनावरे भरली भरलेली आहेत यात. व्यवस्थित. तर लहान जनावरं, लहान मोठी जनावरं आहेत.
राऊत या गाडीतले घ्या.
तर अशा पद्धतीनं जी पाच ते सहा आयसरमध्ये ही जनावरं कोंबून कोंबून नेत आहेत. तसेच या ठिकाणी ही जनावरे आहेत. हा गाडी नंबर आहे.
हे राऊत द्या ना. ते त्यांच्याकडे त्यांच्याकडे.
तर अशी कोंबून कोंबून जनावरं ही कधी भुकेली दिसतात, त्यामुळं वासरं आणि गायी ओरडत आहेत. तर या जनावरांचं हंबरणं इथल्या गोरक्षकांना सहन होत नाही, त्यामुळं काही गोरक्षक जन जे भुकेले जनावर आहेत त्यांना खाण्यासाठी पण या ठिकाणी देत आहेत. हे गाड्याचे नंबर आहेत. तर सर्वच गाड्यामध्ये अशी जनावरं कोंबलेली आहेत. हे खाली बारीक वासरं आहेत. खाली बारीक वासरं आहेत, त्यावर पाय पडला तर त्यांचा.